नमस्कार, मी वैभव सुधाकर देवडे, संस्थापक अध्यक्ष वसुंधरा सोशल फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा उपाध्यक्ष. आता आपण जे उभा आहे ते आहे श्री प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जे मैदान घेणार आहे आपण बोरीमध्ये, त्या मैदानावरती आपण उभा आहे. आणि गेले 4 दिवस झाला आपण या मैदानावरती अतिशय चांगले प्रयत्न करून हे मैदान चांगलं बनवतो आहे. आणि मैदान चालू करत असताना काही बैलगाडा मालकांनी आम्हाला सांगितलं होतं की थोडंसं खालच्या साईडला खडे आहेत. मग त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही ते खडे पूर्णपणे गोळा केलेत. आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं पण असेल. आणि आम्ही काल सांगितलं होतं की आम्ही एक 15 ते 20 टिप्पर लाल माती भरतोय, तर आज हे लाल माती भरण्याचं काम देखील चालू आहे. आणि काही आपल्या एवढ्या दोन तीन तालुक्यातल्या बैलगाडा मालक इथं आलेले आहेत, तर मी त्यांना सांगतो की आपली ओळख करून द्यावी अशी विनंती करतो त्यांना.
आम्ही माळशिरसाहून आलेलो आहे मैदान बघाय करता. सुदाम तेलंगे हे माझं नाव आहे. तर आम्ही मैदान बघाय आलो या का तर मागंदी आम्ही या ठिकाणी मैदानाला आलतो, त्यावेळेस आमच्या बैलासनी त्रास झाला, म्हणून आम्ही टॉपचं पैरं केले, तर आमचं टॉपची बैलं पळते, त्याच्यामुळं आम्ही मैदान बघाय करता आलेलो आहे. तर आमची मुलाखत घेतली ती आता ही आपल्या बैलाचं नाव आहे बबन.
हां, आपल्या बैलाचं नाव सांगायचं.
तर टॉपमध्ये बैल पळतोय, त्याच्याबद्दल नाही का अडचण. आम्ही लेकराला सांभाळतोय असं बैल सांभाळतोय. मग त्यात वेळेस बघितल्यानंतर इथले जे काय नियोजन आयोजक आहे ते करणार त्यांची मुलाखत घेतली, तर ती लाल माती भरण्याचं काम त्यांचं चालू आहे. आम्ही स्वतः इथं मैदानात मी बोलतोय, सुदाम तेलंगे कचरवाडीहून मी इथं बघाय करता आलेलो आहे. एवढंच बोलतो. मैदान एक नंबरचं होणार आहे, बैलासनी आपल्या त्रास होणार नाही, काय नाही.
आणि पारदर्शक होणार आहे पण सांगा, पारदर्शक होणार आहे.
हा पारदर्शक मैदान ही 100% होणार आहे. का तर मैदान पळायजोगं आहे, काहीही अडचण नाही. मग का तर लाल माती भरते ती, लाल माती आपल्याला अर्धा फूट भरते ती, त्याच्यामुळं आपल्या बैलाला कसलाच त्रास होणार नाही. तर बैलवाल्याला गाडीवाल्याने काही अडचण नसताना तुम्ही अडचण तर मानून तुम्ही मैदानावर येत नसला तर त्याचा काय उपयोग नाही. तर मैदानाला ह्या बोरीच्या मैदानाला आयुष्य तुम्ही या आणि मैदानाला काय कुठंतरी गालबोट लावू नका. कसं होतंय, अमक्या मैदानाला गेलतो बाबा, तिथं खडच होतं, फलानच होतं, तर तसलं काहीही सुद्धा होणार नाही. तुम्ही मैदानाला बिनकुशल गाडी घेऊन या, तुम्हाला सहकारी ही गावस्वरूपी करतेली.
आयोजकाचं नाव. ह्याच्यानंतर आपले मनोज पाटील हे बोलतील आपल्याबरोबर. हे बी काय बैलगाडा मालकच आहेत.
इथे का पहिल्या वेळेस जर मैदान झालं तर थोडंसं खड्यामुळे थोडीशी अडचण आली, पण ती सगळी आयोजकांनी भरून काढलेली आहेत.
देवडे
देवडे देवडे असतील त्यांनी लाल मातीचं काम चालू केलेलं आहे. मी 4-5 दिवस बघतोय इथं खडे वेचलेले आहेत, सगळं लेबर लावून खडं बिडं वेचून सर्व लाल माती टाकून पाणी मारून लोलरीचं काम करणार आहेत ते.
बाहेर टाक
त्यामुळं मैदानाची कुठलीही अडचण होणार नाही. आणि सर्व बैलगाडा मालकांना हीच विनंती की इथं कुठल्याही प्रकारचं पारदर्शक पद्धतीनं मैदान होणार आहे, त्यामुळं कुठलीही अडचण येणार नाही. तरी सर्व आयोजकांनी नियोजन करून ही सर्व लाल माती टाकून, गॅरो टाकून, लोडिंग करून, पाणी मारून मैदान होणार आहे. त्यामुळं खड्यांचा यांचा काही विषय राहणार नाही. त्यामुळं सर्व बैलगाड्या मालकांनी एवढीच विनंती की सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून इथं शोभा वाढवावी ही विनंती आहे.
मोठ्या संख्येनं. नमस्कार. तसंच याच्यानंतर आता लासुर्ण्याचे तंटामुक्तीचे अध्यक्ष सन्माननीय नेताजी लोंढे आपल्याशी 2 मिनिटं बोलतील. ते एक बैलगाडा मालक आहेत.
नमस्कार, मी नेताजी लोंढे, लासुर्णे. माझ्या बैलाचं नाव वेपन 2222. मी गेले 2-3 दिवस, मला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, ज्यावेळेस हे मैदान तयार करत असताना खाड्याची ज्यावेळेस सगळीकडे चर्चा झाली त्यावेळेस मी आवर्जून बघायला आलो आणि त्यावेळेस एक माझा बाईटही दिली होती आणि बोले तैसे चाले त्याची वंदावी पावले असे म्हणीप्रमाणे ह्या आयोजकानं की मला त्याच वेळी मागल्या बाईटच्याच वेळी सांगितलं की या ठिकाणी आपल्याला अर्धा फुटापर्यंत लाल माती भरून घ्यायची आहे.
खड्ड्यात.
कारण लाल माती भरल्यानंतर जे खड्ड्याचं जे एक 100-200 फुटाचा जो परिसर आहे तो एक प्लेन मोडवर येईल. आणि ह्या बाजूने तुम्ही आता बघू शकता, एक उद्याचा बाईटमध्ये तुम्ही बघताल हे start to end इथं बॅरिकेड लावल्यामुळं कुठल्याही माणसाला किंवा आपल्या बैलाला इजा होणार नाही, बाहेर गाडी जाणार नाही, याची दक्षताही या कमिटीने घेतलेली आहे. या ठिकाणी 4 कॅमेरे आणि एक ड्रोन असे 5 कॅमेरे इथे लागणार आहेत. त्यामुळं कुणाच्याही बैलावर अन्याय झाला किंवा चुकीचा निकाल झाला, चुकीचा निर्णय दिला, हे घडणार नाही.
बरोबर
त्यामुळं जे बैलगाडा शौकीन आहेत, जे बैलगाडा प्रेमी आहेत, चालक मालक, त्यांना ह्या मैदानावर यावं अशी मी त्यांना विनंती करतो. कारण या मैदानावर जर तुम्ही नाही आला तर तुम्हाला परत पश्चाताप होणार आहे. कारण जी चर्चा असती ती वास्तविकात जी चर्चा केलेली असती ती समक्ष पाहिली तर ती चर्चा निष्फळ राहणार आहे. कारण मैदान हे एकदम क्लीन आहे, मैदान हे एकदम सुपेरियर केलेलं आहे आणि अजून त्यांचा प्रयत्न आहे. कारण आज हे दिवसभरात सगळं चोपून ह्याच्यावरती पाणी देऊन रोलिंग करणार आहेत.
बरोबर बरोबर.
रोलर आज करून घेणार आहेत ना? हां, त्यामुळं तुम्ही सर्वांनी यावं अशी मी विनंती करतो आणि पुढील आयोजकाकडे सूत्र देतो.
नमस्कार. आता जे बैलगाडा मालक आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आता आमचा शब्द तर आम्ही पाळतोयच. याच्या आधी आम्ही सगळे मैदानातले खडं गोळा केले, त्याच्यानंतर लाल माती टाकतोय. लाल माती टाकून झाल्यानंतर पाणी मारून याच्यावरती रोलर फिरवणार आहे. आणि सर्व बैलगाडा मालकांना विनंती आहे, इथलं मैदान हे महाराष्ट्रातलं असं कुठेही मैदान झालं नसेल इतकं पारदर्शक मैदान हे होणार आहे. त्याच्यामुळे माझी सर्व बैलगाडा मालकांना विनंती आहे की आपण खूप मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहावं आणि आयोजकांना सहकार्य करावं. आणि तसंच इथं आता आजपासून म्हणजे आज एक तासाभरानंतर आम्ही बुकिंग चालू करणार आहे. तरी बुकिंगचा नंबर आम्ही व्हॉट्सॲपवरती किंवा व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू. धन्यवाद.